मित्रांनो बघा बच्चे बघा आणि पब्लिक बघा, सगळं पब्लिक समोर व्यवहार झालेला आहे. बघा बच्चांची क्वालिटी याच्यात हा बघा मोठा पण आहे आणि तुम्हाला छोटा पण दाखवतो, छोटा कोणता असं. हे बघा बच्चांची क्वालिटी, हे बघा इकडे त्यांच्यानंतर हा छोटा एक, त्यांच्यानंतर हा. हे बघा, हे बघा बच्चांची क्वालिटी बघा. बाबा गावाचं नाव सांगा.
दरेगाव, दरेगाव पाटोळे, तालुका खुलताबाद.
दरेगाव, तालुका खुलताबाद. बरं कसे घेतले जो घेतले तसं रेट सांगा.
सहा हजार सातशे.
सहा हजार सातशे. क्वालिटी आली का? तुम्ही तुमच्या हाताने काढली क्वालिटी? हो, जो रेट दिला त्यानुसार क्वालिटी पडली.
पडले पडले.
हो, शिक्षक आहेत का? हो, हे बघा मित्रांनो शिक्षक आहेत दादा, अं, त्यांनी बच्चे घेतलेले. बच्चांची क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही एकदम. हे बघा बच्चे दिले एकदम क्वालिटीचे, सहा हजार सातशे प्रमाणे बच्चे दिलेले आहेत. हो, सहा हजार सातशे प्रमाणे बच्चे आपण. हो. हे बघा, हे बघा बच्चे पब्लिक बघा मित्रांनो, एकदा सगळी पब्लिक दाम ऐकत होती, त्यांच्या समोर सगळं दाम घडलेला आहे सहा हजार सातशे प्रमाणे. आपल्या इथं जाकूनला पण काहीच नाहीये. बघा मित्रांनो माल दाखवतो तुम्हाला मी. हे बघा घोडा आहे घोडा.
तो बी गेले का आपण?
हा तुम्ही गेला दादा.
बाळी त्याला
हम्म, सहा हजार सातशे, सहा हजार सातशे. ये ये याला जोड, याला जोड.
हा हा.
हे बघा हे जोडा बघा, हे बघा. हे नुसतं खुश आहे बाबा, हे आज राहिले नुसतं खुश आहे बाबा. हे बघा, हो. हे बघा खाली बघा सगळं होतं मित्रांनो खाली. इथं बघा एकदम कवडा आहे, निब्बर नाही इथं. हा निब्बर नाहीये. हे जे छोटे आहे का ते पण बघा. हे बघा हे बच्चा हलका म्हणतात, याला खोल,
सांभाळायचे पैसे आले का नाही?
इसको खोल, जो हलका बोल रहे क्या उसको खोल.
और ये देख, ये देख, अगले बाजार को आ रहे हम बीस बीस लेने के लिए.
हा तुम्ही ये घ्या, तुम्ही फक्त पंधरा दिन सांभाळा, तुम्ही लगे म्हणजे जागा पुन्हा येतो. आता दादा आहे का हे धावून आले, कुठे गेले ते पुन्हा आले आपल्यापाशी खुलताबाद वाले.
चल बोल बरं. ती
घ्या हे बघा एक खोडा ते का तिकडची.
खुलताबाद आले कोण आहे?
हे बघा या हलकं त्यांना खाल सोड. हे बघा छोटं बच्चा एवढं एकच फक्त बारीक. हा वो बी अजमेरामध्ये फुले मंडा. हा हे को- हे दरेगावले हे
तुम्ही कुठले?
पाट एक भी नहीं
अरे आम्ही दरेगावचे ना. तुम्ही पे- ते घेतले का मग? घेतले का?
हा, आले. का झाला सौदा परत क्वालिटी जबरदस्त. तिसऱ्यांदा कस्टमर आपल्यापाशी आलेले आहेत खुलताबाद घोडेगाववरून तिसऱ्यांदा कस्टमर आलेले आहेत. या दादांना ओळखा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील आणि हे दादा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिसतील. जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार.
हा किती बोकड घेतले आता?
आता घेतले बा सा- सतरा बोकड, तीन पाठी.
हा तीन पाटी. आता तुम्ही तिसऱ्यांदा आले म्हणजे तुमच्या गावातले एकदा आणि तुम्ही दोनदा, बरोबर, तिसऱ्यांदा आलेले आहेत.
हा. हा.
तर ही जी तुम्ही क्वालिटी घेतली दादा, तुम्हाला क्वालिटी पसंत आहे का?
हा पसंत.
तुमच्या हाताने काढली का क्वालिटी? आणि जो दाम दिला तो दामनुसार क्वालिटी पसंत आहे का?
हा, दामनुसार क्वालिटी पसंत.
काय दाम दिला? जो दिला तोच सांगा.
सहा हजार आठशे.
सहा हजार आठशे. मित्रांनो, सहा हजार आठशे प्रमाणे हे बोकड दिलेले आहेत. बघू द्या बोकड, बघा एकदा मित्रांनो. हे बघा सर का बघू द्या बोकड. हे बघा बोकड घ्या, गाडीकडे बोकड घ्या. टोटल वीसची क्वालिटी, सतरा बोकड आहे, तीन पाटे आहेत. आणि बोकडची क्वालिटी बघा मित्रांनो एकदम. हे जे बोकड आहे मित्रांनो, हे किलोवर नसून हे क्वालिटी बोकड दिले जातात. शिंगडी बघा मित्रांनो, निब्बर नाही कुठलाही. हा, आणि सगळ्या मध्ये इथं बघा, हे बघा, इथं पण निब्बर नाही. ही क्वालिटी बघा. अ इम्रान, अ इम्रान, इधर दिखा दिखा डाला. मित्रांनो, तिसऱ्यांदा कस्टमर आपल्या पाशी येतोय तर कुठंतरी आपल्याकडे फायदा आहे कस्टमरांना, तेव्हा कस्टमर येतोय. आपण पण जास्त अडून पाहत नाही. हा सौदा मित्रांनो सातला होणार होता, पण कसं तरी जाऊ द्या म्हटलं, तिसऱ्यांदा कस्टमर आले म्हणून दोनशे रुपये स्कीम आहे, डिस्काउंट आहे.
एक
जाधव, तुम्ही तिथं मोजा, तिथं मोजा तो. हा मोजा. बोकड दाखवून दाखवून टाक.
हा.
बोकड तिकडे तिकडे. हे बघा क्वालिटी. हे बघा मित्रांनो, तीन पाट ती चार. हे बघा पाच. चला मित्रांनो, हे टाकताय तो पण आपण अजून दुसऱ्याकडे लाईन लावू. मित्रांनो, पूर्ण गाडीचं नाक, पूर्ण जे गाडीचं नाक आहे का इथं आहे भाऊ कशी. हा, भाऊनी फक्त किती घेतले? अं, सहा बच्चे घेतले. हा, हे बघा काय क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. फक्त तुम्ही पहिले क्वालिटी बघा, मग तुम्हाला दाम सांगतो. हे बघा, ऐसा उपर उठा. हे बघा इकडे पण, हे बघा दुसरा, क्या बात आहे. ही वस्तू बघा, ही पण दिलेली आहे भाऊने. फक्त कमी घेतले पण एक नंबर क्वालिटी घेतलेली आहे. हाँ, डाल दो उसमें. हाँ, ये भी डाल दो उसमें. हाँ, इसको खड़ा कर, खड़ा करना है. थोड़ा देखने दे बकरा. हे बघा शिरोही ओरिजिनल जात. हे तिसरा. हे बघा इकडे बघा द्या. हो, वस्तू घेतली मित्रांनो, एका नंबर. मित्रांनो, अं, दाम गेला पण आजच केला भाऊने. तिसरा. हो, ये नहीं ना, इसको हटाओ. हाँ,
जिसको नाम रखने की जगह ही नहीं.
जगह नहीं ना. हे ला खड़ा कर. तीस- ये चौथा. ये बघा, ये भी शिरोहीमध्ये कलर आहे. चला टाका. क्या बात आहे. किती झालं? चार झाले का मध्ये? हे पाचवा. हे वस्तू बघा मित्रांनो, हे पण इकडनं सूर्य आहे, इकडनं चमक दिसत नाही. बघा, टाका. शिंगडी बघा एकदम छोटीशी. इकडं आणा याला. क्या बात आहे. हे बघा छठवा, सहावा बघा. क्या बात आहे. चला ठीक आहे दादा, ऐकून घ्या. गावाचं नाव सांगा.
इंदवा किती आले तुम्ही माझ्यापाशी?
पाचवा हप्ता.
पाचवा हप्ता आहे. जो दाम घेतला तोच सांगा.
आठ हजार.
आठ हजारने जो तुम्ही आतापर्यंत सगळ्यात हायस्ट दाम तुम्ही मला लावलेला आहे. आठपर्यंत आपण बोकड आतापर्यंत विकलेलं नाही, बरोबर? तर या हप्ता आपण दिले, कोणाला दिले नाही आपण आठमध्ये बोकड?
याच हप्ता घेतला. नाही, आठच्या वर सेंडीच फुटली.
हा, साडेसातच्या आपण खालीच राहायचो कायम, बरोबर? तुम्ही आठला घेतले बोकड.
आठ हजार.
जर आठमध्ये तुम्ही बोकड घेतले ती तुम्हाला आठनुसार क्वालिटी आवडली का?
नाही, क्वालिटी मस्त आहे.
होती ना?
क्वालिटी त्याच्यात क्वालिटीच्याच पैसे दिले.
आता क्वालिटीचे पैसे दिले तुम्ही पाचव्यांदा आले म्हणजे तुम्हाला सगळा अनुभव मित्रांनो इथं. हो, आता बघ खाली भरपूर माल आहे, पण तो मालच वेगळा होता. ब्रीडरच बनतील, जबरदस्त ब्रीडर बनतील. चालेल दादा. हो, बच्चे ना आपण हे बच्चं हे या दावणीतनं सोडलं. हे बघा हे बच्चे. आता बच्चे क्वालिटीचे दादांनी बांधलं होतं, फक्त त्याची जी लघवीची जागा आहे ना ती सुजलेली होती. आपण त्यांना सांगून दिली की लघवीची जागा सुजली आहे तर आपणच सोडून घेतला. कसं आहे, पुढे चालून कस्टमरांनी असं नको म्हटलं पाहिजे की आम्हाला असं बच्चं आलं बुवा, असं एकही बच्चं चुकीचं जायला नको. जर एखादी फॉल्ट असेल तर आपण त्याला इकडे कटिंगमध्ये विकून टाकू कमी दामा दामामध्ये, पण त्यांच्याकडे जर गेले तर मग कस्टमर नाराज होतो. आपण तिथून ते सोडून घेतलं या दावणीतून. आता ही जवळपास अठ्ठावीसशे का सत्तावीस आता हे?
सव्वीस नाही सत्तावीस हे पकडू.
सत्तावीसशे.
एक काढला ना.
हो, हे बघा नाही तरी लेता ना
ऐसी लेता है गाड़ी ऐसी ले ऊपर ऐसी धोखे लेना की
रंदे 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 रंदे.
रख लो ना हो.
हे बघा बच्चे
गायब नहीं करतो रोड. अगले हफ्ते और ले जाएंगे जो है ना सब बकरे क्वालिटी.
मित्रांनो, बघा पट्टी पूर्ण. हे बघा
देखो, क्वालिटी इसलिए आप, आप आकाश भाई के पास में अपन दो हफ्ते से रुके
बच्चे बघा, दो हफ्ते से रुके.
और आकाश भाई के ऊपर अपने को पूरा भरोसा है.
रात से रात का मोटा. अरे दे जाते यार, दे भाऊनी कर.
नाही मी काय म्हणतोय, हा
छह दोनशे लगा दो आकाश भाऊ. सहा दोनशे लाव, जाऊ दे करता.
तेरा के मोटे तेरा.
हे बघा मित्रांनो,
जो पार्ट ट्यू काट दी दादा इसके अंदर की सब बकरे बकरे.
भाई टाइट पकड़ो.
सगळे बोकड आहेत मित्रांनो.
सब बकरे है, लंगड़ा भुकने की जवाबदारी मेरी, वो तेरे को चेंज करेंगे.
आता विषय असा आहे मित्रांनो, अगदी दोनच शब्दामध्ये सौदा होणार आहे.
आज सब
नाही नाही सहा दोनशे फायनल सांगितलं आता डायरेक्ट.
हे बघा मी काय म्हणतोय, हे पक्के पक्के साडेसहा घे.
नहीं रे, नहीं नहीं होंगे,
काढ बाहेर, काढ बाहेर,
नौ किलो बच्चा है ना.
हा काढ, ले बाहेर, ले दे दे ले साडेसहा ले साडेसहा
नहीं होंगे आता बोलने का. चल दे दे बड़ा जान दे. चल लो डालो
दे दे.
काढा.
बोनी का टाइम.
सहा दोनशे बरोबर सांगितले दादा.
नहीं दादा, देखो लड़का नहीं बोल रहा, माले
तुम्ही ना
ये बात बोनी
वाले
तुम्ही टपक्यात मागितलं म्हणून मी पण काही किसकिस नाही केलं.
दादा,
विषय असं आहे, तुम्ही एकदम टपक्यात मागितलं म्हणून
ये बात तुम्हारे हाथ की बोनी है, हिसाब से तुमको दे दे रहे.
अच्छी पालना दादा.
तुमच्या मागण्यापासून फक्त तीनशे रुपये वाढवले मी.
ब- बच- बच्चे देखो कैसे.
घोड़े के वहाँ पे बच्चे ही
हे तुमच्या हाताची बोनी आहे म्हणून आपण पण किसकिस केलेला विषय असा आहे. लिहा
तीन दिन का भूखा बकरा है.
बोला.
अब
लो सात हजार से लो. नहीं दे वो बोला. बकरे बकरे वो उसमें क्या है पास नहीं आधे पाटा भी रहते ना.
ले काढ
छे छे दोन.
कोणती गाडी दादा?
कर मग जाण ले कर जाऊ दे.
नाही नाही आकाश भाऊ करू ते गाडी.
हा मी गाडी बोलवतोय.
काय पाठवू दादा?
हा बडू दाखव फोन लगा. हे आलाय बडो.
ये जो बकरे है ना दादा, अपने बकरे की ऐसे फांसी लगी है बकरों की, अपनी गाड़ी नीचे खाली.
काय
अरे आगे तो बटवा
हा
हे क्या बडू की गाडी नाही ना?
गाड़ी.
नाही बघा बडू आहे ना.
चलो बकरे.
अ, दोन मिनिट थांबा थांबा, मला पहिले अ, थांबा, अ रुको रुको.
रुक रुक
मित्रांनो बघा सगळी पब्लिक इथं ऐकते, आपल्याला काही इथं झाकण पण काही नसतं. एकदम मित्रांनो समोरच्याने सहा हजारचा पहिला टप्पा दिला, आपण साडेसातचा दिला होता. तर सौदा हा सहा तीनशे प्रमाणे मित्रांनो सौदा झालेला आहे. हे बघा
टाईट नाही दादा.
छोटा पकड के ना.
वो छोटा पकड़.
हे बघा,
एक दो उसमें से अपन निकाल रहा
हे बघा दादा. हो साहेब, गावाचं नाव सांगा.
सर सकट अं, नाशिक
दादा पाची बोट धारक है कबू.
नाशिकचे. बरं, नाशिकला आहे.
प्रॉपर आपण चोपड्याची आहे, पण इकडे नाशिकला.
आता तुम्ही किती बच्चे घेतले?
हे एकूण आपण अठ्ठावीस घेतलेले.
अठ्ठावीस घेतले. दादा, जो दाम वगैरे लागला, क्वालिटी वगैरे लागला, एकच नंबर.
एकच नंबर, काही विषय नाही, काहीच काहीच नाही, एकदम दोन शब्दामध्ये व्यवहार
व्यवहार वगैरे काही हां एकदम व्यवस्थित आहे ना?
दादा
झालेला आहे.
हो,
क्या नासिक जाने है किधर?
नाशिक
नाशिक.
ये गाड़ी वाले से बात
बटू भाऊ, बा एकदम रिजनेबल सांगा.
ये अपने गाड़ी वाले दादा है, कहीं भी जाने का है अभी पहुंचा दो.
हां हां
किलोडी माहिती का?
हां मित्रांनो, आपला बटू नेहमीचा गाडीवाला आहे.
बोलो भाड़ा बोल दो.
आपण काय सांगतो, तुम्ही गाडी लागलं तर आणू नका, तुम्हाला इथून गाडी लावून देतो मी, बरोबर? कारण की बऱ्याचदा काय असतं मित्रांनो, बघा आता एवढ्या गाड्या आणले आलेल्या आहेत तरी कस्टमरांनी, हे बघा सगळ्या गाड्या आणलेल्या आहेत. म्हणजे असं नको आला की आम्ही गाडी आणली मग आमचं भाडं थोडं वाया गेलं. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण गाडी घेऊन गेलो म्हणजे व्यापारी अडवून पाहतो. मित्रांनो, मी तर व्यापारी नाही, सगळ्यात महत्त्वाचं आपला एक चॅनल आहे. आपण चॅनलच्या माध्यमातून काय चांगलं चांगलं सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करत असतो. हे बघा मित्रांनो, क्वालिटी दाखवतो.
एक तुम गिनती लो.
हा
हाँ
हे बघा कोटा
ये तिथं काय लागलं दोघे?
भाऊ भाऊ मी काय म्हणतोय, ऐक ना, जखम लागली पायाला पाय.
हाँ क्या है
का
जब
निकाल ले, निकाल ले,
ये चमड़ा निकले ले जख्म नहीं, दूसरा डाल दे रहे तो ये क्या हुआ?
दुसरा टाकून दे, जाऊ दे.
ये चमड़ा निकले ले जख्म नहीं, दूसरा डाल देंगे.
उसको चम लगेल कुछ गाडी का छोड दो. मित्रांनो बघा, नाही पटला विषय संपला, काय टेन्शन नाही. कोटामध्ये
दो
तीन पाच,
खोल खोल को दो पाँच.
चला तुम्ही टाका, तो पण दुसरा करतो. पाच. हे बघा मित्रांनो, दावाने हा आया. मित्रांनो बघा, आपण त्यांना चारा बांधून दिले का, बच्चे आपले उपाशी आहे, त्याच्यामुळे चारा वगैरे बांधून दिलेले आहेत. आता एकोणतीस झाले वाटतं त्यांचे बच्चे सगळे, एकोणतीस झाले. हो
और जाली में पालिया लगा
एकचे फक्त पाच हजार केले आपण.
हो, एक बच्च्याचा आपण पाच हजार घेतला याच्यापासून, त्याच्यासोबतचा बच्चा टाकून दिला.
हेलो दीदी है
मित्रांनो हे बघा, बच्चे दिलेले आहेत.
क्यों मार रहा पैसे हो? हाँ क्या हुआ?
हा दोन मिनिट.
अपने मोबाइल पे मंगाना. तूने बोला ना मारने का.
हे बघा मित्रांनो, सौदा झालेला आहे. हे बघा, हे बघा बच्चे बघा,
देखो बच्चे
हे बघा बच्चे. आता यांची पट्टी फक्त दहाची होती, तुमच्या लक्षात येईल. बाकीच्या पट्ट्या सगळ्या मोठ्या पट्ट्या होत्या. जेवढी मोठी पट्टी असली मित्रांनो, आपण तसा दाम करत असतो. हे बघा क्वालिटी बघा तुम्ही एकदा पहिले. हे बघा, हो हे बघा व्हाईटमध्ये एकदम गुजरी कलर आहे.
साढ़े सात हजार से ज्यादा है.
साडेसातशे दिले मित्रांनो. हे पण दाखव.
ओ बाबा बोलो
हे बाबा इकडे पैसे मस्त आहे. बाबा गाव गावाचं नाव सांगा.
अकोला. किती किलोमीटर आले? चारशे किलोमीटर आले. मित्रांनो, चारशे किलोमीटरवरून आलेले ते. आणि क्वालिटी बघा तुम्ही. क्वालिटी कशी वाटली बाबा? चांगली ना? काही नाराजगी वगैरे आहे का? <laughs> असं राहिले. हे बघा मित्रांनो, बच्चे बघा. अं, साडेसात प्रमाणे मित्रांनो आपण त्यांना हे बच्चे दिलेले आहेत. हे बघा, सगळी पब्लिक आहे. हे पण बघा इकडे.
एक भी हल्का नहीं दादा, सब एक दाते बच्चे काढेले.
एक बी नाही, सगळे बच्चे भारी काढलेले आहेत. किती दहा बच्चे घेतले? हा, दहा घेतले ना?
दहा दहा घेतले.
हम्म, चालतं, ठीक आहे, चला.
लो भैया बांध
मित्रांनो, बघा बच्चे दिलेले.
बघा बच्चे.
बच्चांची क्वालिटी बघा. दिखा बाई खोल के जरा बच्चे बघा. आज सगळे बच्चे मित्रांनो क्वालिटीचे.
नागपानी
हे बघा, कोटा काले बघा एकदम.
देखो आंड प्युअर कोटा है, प्युअर कोटा.
हो, वस्तू.
बोलो बाबा कैसी?
बाबा, गावाचं नाव सांगा.
जवळा बुद्रुक, जवळा बुद्रुक, तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोली.
दौडा तालुका हिंगोली, जिल्हा बी हिंगोली. किती किलोमीटर आले?
साडेतीनशे.
साडेतीनशे किलोमीटर. त्या बात मित्रांनो बघा, हिंगोलीवरून आपल्या धुळ्यामध्ये आलेले आहेत दादा बोकडे घेण्यासाठी, एवढं लांबून आलेले आहेत. हे बघा बच्चे पण आपण त्यांना मित्रांनो क्वालिटीचे दिले. आपल्या इथं कटिंगचा माल नाही म्हणता का, कटिंगचा माल दाखवून द्यायचा कोणी. हे बघा, हो शिंग बघा, आता ही शिंग काढताय बघा.
देखो सिंग भी देखो दादा, सब नस्लबाज बच्चे, एक ही बच्चा हल्का है.
हो, तोच थोडा छोटा आहे फक्त, क्वालिटीचा तो पण छोटा आहे. अं, दादा किती मध्ये घेतला? जो घेतला तोच सांगा.
सहा हजार सातशे पन्नास.
सहा हजार सातशे पन्नास. क्वालिटी आवडली? जो दाम दिला तो आवडला? हो चालेल. मित्रांनो बघा, सहा हजार सातशे प्रमाणे सहा हजार सातशे पन्नास असे दिलेले. अजून त्यांचा अजून एक सौदा आहे वाटतं, तो पण करायचा आहे. किती ते?
बारा बारा
बारा आहे. बघा बच्चे दिलेले आहेत, एकदम कलरफुल बच्चे दिलेले आहेत आपण. हो दोन मिनिट. अं, किती बच्चे ते? आठ बच्चे आहेत. दादा गावाचं नाव कुठलं?
चांदवड.
चांदवड. मित्रांनो चांदवड दादा आलेले आहेत आपल्याकडे आणि बच्चे दिले आपण त्यांना. हे बघा फुल शिरोही आणि गुजरी अजमेरीमध्ये. दादा क्वालिटी आवडली?
हो, आवडले.
अं, जसं तुम्ही सकाळपासून आलेले आहेत, तुम्ही पाहता आपण सगळे सौदे आपलं चालू, एकही सौदा आपण सोडलेलं नाही, बरोबर?
बरोबर.
जो दाम दिला तो दाम सांगा.
साडेसहा दिलेला आहे.
साडेसहा दिले.
हो, साडेसहा.
दामनुसार क्वालिटी भेटेल दादा?
हो
हो. मित्रांनो बघा, फक्त पंधरा दिवस वागा परत येशाल तुम्ही.
चालेल. पहिले पण नेले आम्ही.
नेले का मित्रांनो?
हो, पहिले पण नेले.
पहिले पण आलेले आहेत दादा. चालेल, ठीक आहे.
निघालू
हो दादा ना.
ना बाबा
मित्रांनो हा एक पट्टीचा सौदा झालेला आहे.
काय यार घातचे ना.
बाबा गाव कुठलं?
तांदळी वडगाव नगर जवळ.
नगरजवळ आले. क्या बात आहे, एवढं लांबून आले. क्वालिटी आवडली का?
नाही ब- पटली ना, पण ही पाठी कमी मिळाल्या.
पाठी कमी मिळाल्या ना मित्रांनो. बाबांनी तर पाठी बांधल्या, तर माझ्या हाताने बाबांना पाठी बांधून दिल्या त्या कोटाच्या.
पाठी लागत होते.
कोणतरी घेतल्या वाटतं कोटाच्या पाठी. ठीक आहे, तुम्ही गाडीत टाका, आपण बघून पाठी भेटल्यात अजून घेऊ. कोणीतरी पाठी बांधून घेतलं वाटतं बाबांना. मी पाठ दिली कोटाची. ही एक दिसते तेवढी.
तीनच आवट आहे, बारा बोकडे
तीन आउट आहे का? तीन आहेत, तीन आहेत तरी. हा जो दाम घेतला सांगा.
पाच सहाशे.
पाच सहाशे. चालेल, ठीक आहे. सातशे नाही रुपये, सातशे नाही दिला बाबा, सहाशे दिला ना.
भी दी ना बाबा ने. चलो
चला ठीक आहे मित्रांनो, पाच सातशे जास्त होती इरफानला, पण पाच सहाशे मध्ये केला जाऊ. चला बघा बच्चे याच्यात काही छोटे पण आहे इकडं. हे बघा इथं छोटे बच्चे आहे, इथं हा पाच बच्चे छोटे आहे आणि इकडे बाकी बच्चे मोठे.
छोटे दादा, एक दो तीन चार पाच बच्चे छोटे. आराम से आराम.
मित्रांनो, आपल्या जवळच चालले अं, शिरूरचे ना तुम्ही? हां, आपल्या जवळचे देवीचे हे शिरूर ना? हां, आपल्या शिरूर चौपलीचे शिरूरचे मित्रांनो, हे जवळचेच आहेत. अं, किती बच्चे काढले दादा तुम्ही आता हे?
हे पंधरा आहे.
पंधरा बच्चे काढले का? काय भावाने घेतले?
सहा हजारच्या भावाने.
सहा हजारच्या भावाने. मित्रांनो, सहा प्रमाणे घेतलेले आहेत आणि हे वेगळे झालेले आहेत. हे कसे दिले?
हे पाच परमाने.
बरं, हो, पाच प्रमाणे जे ते सांगा हो.
पाच हजार दोनशे.
हां, असं सांगा ना, असं ना, पाच हजार दोनशे प्रमाणे. हो, चालतं, ठीक आहे. हो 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 मित्रांनो बघा, किती पाच घेतले का? बरं, पाच घेतले. कुठलं गाव? नंदुरबारचे. बघा मित्रांनो, शंभर किलोमीटरवरून आले दादा आपण नंदुरबार. हा, धडगाव. धडगाव किती किलोमीटर? दीडशे किलोमीटर. बरं, हो. अं, दादा, काय भाव घेतले? त्रेसष्ट त्रेसष्टने. मित्रांनो, सहा हजार तीनशे प्रमाणे दिलेले.
रुक जा रुक जा, वीडियो बना देना भाई.
हे बघा मित्रांनो, ये व्हिडिओ. अरे तू नको बोलू ना, ये बोलेंगे ना.
बकरे कितने?
कितने बकरे? ग्यारा. गाव कुठलं? हा, पन्नाली, पाच एम एल एम पी. क्या बात आहे मित्रांनो, एम पी मधून आले दादा. अं, भाऊ, सकाळी किती वाजता आले ते? कितने बजे आते सुबह?
सात बजे.
सात बजे. तुम्हारे सामने सब सौदे हो रहे, तुम्हारे देख रहे, दूर दूर से लोग आ रहे. एक भी सौदा अपना छूटा क्या अभी तक? बरा, तुम्हारा क्या दाम से लिया जो है वही बताओ.
छे छे हजार तीन सौ.
छः हजार तीन सौ से लिया. मित्रांनो बघा, सहा हजार तीनशे प्रमाणे आपण त्यांना दिले. तुम्हाला अं, आपको क्वालिटी अच्छी लगी क्या? हाँ हो, बघा मित्रांनो क्वालिटी.
विनोद बच्चा रोड पे घूम रहा हूँ.
ये बघा, याच्यात पार्टी कितने है? दो पार्ट है, ये काबरी और ये एक. हो, ठीक आहे. हो मित्रांनो बघा, भाऊ किती बच्चे घेतले?
कोणतं चिबू, कोणतं काढा सांगू राहिलं?
सात घेतले का?
हा चिबू, कोणतं काढा सांगू राहिलं तू?
गावाचं नाव?
तरवाडे साहेब.
साईबाबा तरवाडा. सात बच्चे काय भावान घेतले?
अठ्ठावनशे.
अठ्ठावनशे. मित्रांनो, अठ्ठावनशे प्रमाणे बच्चे घेतलेले आहेत. साईबाबा तरवाडाचे आहेत. भाऊन डोका घातलाय पडलेले. <laughs> बघा, एक एक रंगी एक शिंगी, बिलकुल एका आईचे दोघी लेकरं आहेत, दोघी बोकड आहेत. आणि हा जो सौदा मित्रांनो, या दोघी बोकडांवरती दोन तीन जण होते. अं, समाधान भाऊ, आपले चौगावचे समाधान भाऊ आहेत. अं, कसे केवढे घेतले?
साडे दहा हजाराला.
साडे दहा हजार दोन घेतले मित्रांनो बघा. आणि तुमच्यापासून नंतर कितीला मागितले?
आमच्यापासून आता काय तीन हजार रुपये एक्स्ट्रा वाढून दिले, तेरा हजाराला मागितले.
एक्स्ट्रा तेरा हजारला मागताय मित्रांनो बघा. हे बच्चे नंतर त्यांच्यापासून तेरा हजारला मागताय. पूर्ण एक सारखा जोडा आहे बरं, बिलकुल काहीच कुठं काही फरक नाही आहे. आणि हे इकडचे दिलेले आपण त्यांना अं, साडेसहा प्रमाणे इकडचे दिलेले आहेत. हे बच्चे साडेसहा प्रमाणे दिलेले आहेत.
दाखव.
हे चौगावला चालले का आता? चालतं, ठीक आहे.
समाधान भाऊचा हैदराबादीचा फार्म आहे, आपण तो शूट केलेला आहे. मित्रांनो बघा, आज गाड्या बरोबर टाईमवरती आलेल्या आहेत सगळ्या आणि पब्लिक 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 बी भरपूर आलेली आहे आणि माल तर भरपूर आहे. आज तीनशे न घेत, काही टेन्शन नाही. किती माल घ्या आज, काही टेन्शन नाही, तीनशे न घेत. हे बघा, आणि पब्लिक जरी तिकडे माल पकडते तरी तुम्हाला इकडे मालची क्वालिटी बघायला भेटेल. बघा, एकदम क्वालिटीचे बच्चे तुम्हाला पाहायला भेटेल. बघा इकडे बघा, दावणीचं पाणी ठेवलं कोणतरी. हे बघा मित्रांनो, आपल्यापाशी असे बच्चे आहेत की जेणेकरून तुम्ही घेऊन दोन महिन्यात, चार महिन्यात, पाच महिन्यात पैसे काढू शकता. तुम्हाला मोठा माल पाहिजे तर मोठा माल या, हां तिथं मोठा माल तिथं बघून घ्या. बघा हे बघा मित्रांनो, भरपूर बच्चे आज. हे बघा इकडे बांधलेले आहेत बच्चे. याची क्वालिटी बघा, कलर कॉम्बिनेशन जबरदस्त. कुठलं भैया? गोडेगाव. हे दुसरा नाही आले मित्रांनो दादा, गोडेगाववाले. हे बघा दादा नेहमी येतात, ड्रायव्हर आहेत, व्हिडिओ कॉल करून दाखवता कोणाला तरी ते. हे बघा बाबा पण आलेले आहेत तिकडनं, त्याच साईडनं आलेले आहेत, गोडेगाव साईडनं, खुलदाबादचे पण. बांधा बाबा तिथं बांधा ना, तिथं आवा ना तुमचीवाली. हे बघा असे घेऊन जाता दादा. हे बघा मित्रांनो क्वालिटी एकदा. दादा कुठले? हिंगोलीचे आहेत. बरोबर. हे बघा हिंगोलीचे दादा, हिंगोलीवरनं टोकन टाकले मित्रांनो त्यांनी. हिंगोलीवर इथं आलेले धुळ्यामध्ये. किती किलोमीटर आले? साडेतीनशे किलोमीटर आले. क्या बात आहे. हे बघा, आणि तिकडे बघा माहोल एकदा जबरदस्त. पब्लिक बघा पब्लिक मित्रांनो, हे आपलं नाव आहे, हे आपल्या नावावर सगळी पब्लिक इथे येते आणि ही क्वालिटी भेटते मित्रांनो. क्वालिटीवर पब्लिक येत असते, जो दाम आहे तो दामवर पब्लिक येत असते मित्रांनो. फक्त नावावर पण नाही, नावावर तर आपला एक भरोसा आहे, पण जी क्वालिटी असते मित्रांनो, क्वालिटी सोबत दाम यानुसार इथं कस्टमर तुम्हाला बघायला भेटेल. एकदा तुम्ही माहोल बघा पूर्ण. नमस्कार. कुठले कुठले?
आपले किती किलो बच्चे?
हे बघा मित्रांनो, बोलतो तुमच्याशी मी. मित्रांनो भरपूर माल आहे आज, एवढा माल आहे की टेन्शन नाही.
माल भी कसा है आज?
माल भी अच्छा है. गाड़ी में कितना है? ट्रक में ट्रक में कितना है?
गिनती चालू है.
शिरोईचं आहे ते मागे घेतलं त्यांनी, तेवढं घेतलं.
कोणता मध्ये गेला तो का? हे बघा, हे बघा बच्चे बघा मित्रांनो, एकदम जंट बच्चे ना, क्वालिटीचे बच्चे, वाढणारे बच्चे मित्रांनो. निंबर बच्चे नाही आपल्यापाशी. हे बघा सगळे कवडे बच्चे आहेत, शिंग सुद्धा आलेले नाही बघा, असे बच्चे आहेत बघा. हे बघा केवढा कवडं, कमर बघा कसं आहे. हे बघा इकडं. हा आडो आडो अ, अ, थांब, सोळा, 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 सोळा. बघा मित्रांनो, आजचा माहोल जबरदस्त माहोल आहे, काही टेन्शन नाही. एकच नंबर क्वालिटी आलेला आहे माल. आणि बघा चारा खाणारे बच्चे, आपण चारा आणतो बघा, चारा चारा खाणारे बच्चे, काही टेन्शन नाही. हे बघा बच्च्याची क्वालिटी बघा, लोकांच्या नजरेतनं सुटला तो बच्चा, केवढा लंबा बच्चा आहे. कोठा आहे तो? तुम्ही तुम्ही तुमच्याकडे आणत होता आता मी. हं? हा मका चिनी कलर मध्ये बघा, हा पण लय बच्चा बनायचा बच्चा बघा, एकदम दूध जास्त जाऊ टेन्शन नाही. म्हणजे याच्यात काही बच्चा असे मित्रांनो, तर तुम्ही दूध पाजले तरी वांदा नाही. अ चोपडा आले मित्रांनो, भरपूर माल आहे आज, टेन्शन नाही. एवढा माल आहे, तीनशे न घेत आणि घेणारे जसं तीनशे न घे ना तसे घेणारे जास्त बोलवले मित्रांनो मी. बघा बघा बच्च्याची क्वालिटी बघा, हे बघा, हे बघा दुधाचे बच्चे, कोणाला दुधाचे बच्चे लागत असेल ना, हे दुधाची भेटतात बरं. हे बघा असे दुधाचे बारीक बच्चे भेटतात. यांच्या आपण समोर आल्यावर किंमत करून घेतो. तसं आपण सांगताना जे आपल्याकडे प्राईस आहे आपण पाचपासून साडेसातपर्यंत सांगत असतो, बरोबर. पण हे जे बारीक बच्चे ना यांचं आपण वेगळं करून घेतो, जे समोर आल्यावर दुधाचे बच्चे बारीक येते ना, ते आल्यावर बरंच जण दुधाचे पाहतात आणि मोठ्या बोकड पकडतात. हे बघा हे बच्चे, हे बघा आता बच्चे सगळ्यांनी बांधलेले आहेत. लय धावपळ करता लोक, काही टेन्शन नाही. सगळ्यांना माल भरपूर भेटला, व्यवस्थित भेटला, भरपूर माल आहे मित्रांनो. हा भूस हा राहू द्या, ते मध्ये लक्ष राहू द्या, पाचशे लागतील. हे बघा मित्रांनो, चारा खाणार बच्चे, आमच्या भागातील जो अंजनचा पाला आहे, अंजनचा पाला खात आहे बघा. आपण थोडं त्यांना हरीपत्ती पण आणलेली असते, जोपर्यंत आपला चारा येत नाही तोपर्यंत आपण त्यांना हरीपत्ती खाऊ घालत असतो. म्हणजे बाजारात हा आपण विकत चारा आणतो, जोपर्यंत बाजार लागत नाही ना सकाळचा टाईम आहे तोपर्यंत आपण हरीपत्ती खाऊ घालत असतो. तुम्ही बघू शकता हरीपत्ती खाऊ घालताय आणि आपला जो चारा इकडचा तो पण खाऊ घालतो, म्हणजे दोघी चारा खाताय, काय टेन्शन नाही. पहाटे आठ ती पहाटे ती. हे बघा बच्चे, बच्चे एकदम चांगले बच्चे मित्रांनो, जंड बच्चे वांदा नाही. बघा साडेसात वाजता आपण गाडी उतरवली, आता साडेआठ झालेले आहेत. म्हणजे एक घंटा गाडी उतरताना आणि यांना बांधताना आणि चेक करताना आपण एक घंटा यांना दिलेला आहे, बरोबर. तुम्ही एक घंट्यामध्ये काय तुम्हाला चेक, आता आपण इथून आता आपल्या सौदांना सुरुवात करणार आहे. हे बघा क्वालिटी वगैरे तुम्ही एकदा बघू शकता. <laughs> हे आपले राहुल बोरांजनगावचे आहेत, हे दादा आपल्या काठेवाडी शेळीमध्ये प्रसिद्ध आहेत. यांनी आणले त्यांच्या भाच्यासाठी घ्यायला आलेले आहेत ते. हे बघा बच्चे. राहुल भाऊ क्वालिटी कसं वाटते? एक नंबर आहे ना मित्रांनो. काठेवाडीच्या बाबतीमध्ये गाडीतलं नाक काढतात ते, तसं आपल्याकडे पण त्यांनी क्वालिटी एकदम भारी काढलेली. तसं इकडे पण तुम्हाला दाखवतो मी, सगळ्यांनी बांधलेली क्वालिटी. इकडे चोपड्यावाले पण नाशिकला राहतात, त्यांची दावण आहे. हां इकडे हे हिंगोलीवाले आहेत, इकडे हे आपल्या भागातले आहेत, काही इकडे खुलताबाद, मुक्ताईनगर. म्हणजे मित्रांनो आज एवढं लांब लांब कस्टमर आलेले ना, जबरदस्त. बाकी त्यांचे नाव आता आपण सगळेच सौदा झाल्यावर घेऊ.
हे बघा. हा चलो.